नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अमरापूर हे मैदान पार पडले आणि या मैदानाविषयक सर्वत्र चर्चा होती की बकासूर आणि सर्जा हे आमने सामने येऊ शकतात आणि शेवटला तेच झाले. मागे झालेल्या भाळवणीच्या मैदानावर सर्जाने बकासूरला गटाला मात दिली होती, तर यामध्ये बकासूर प्रेमी हे थोडे नाराजसुद्धा झाले होते, तर सर्जाप्रेमी हे थोडे आनंदात होते. आणि या मैदानावर म्हणजेच अमरापूरच्या मैदानावर पुन्हा एकदा सेमी क्रमांक 6मध्ये सर्जा आणि बकासूर हे आमने सामने आले होते. मित्रांनो, सर्जाला पैरा होता तो म्हणजेच मुंबई दोरलीचा हरण्या, तर बकासूरला पैरा होता जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. अतिशय काट्याची लढत होती. फायनलपेक्षा या सेमीकडे सर्वांचे लक्ष होते आणि बकासूर हा सर्व टॉपच्या बैलांपासून एक वेगळा आणि सर्वात लोकप्रिय बैल म्हणून ओळखला जातो. साता समुद्रापलीकडे याची ओळख आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत थोडासा काही प्रकार झाला तरी सर्वत्र त्याचा प्रचार प्रसार हा वेगात होत असतो. त्यामुळे सेमी क्रमांक 6मध्ये खूपच अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळाली असती, परंतु अतिशय मुसळधार पाऊस चालू झाला सेमी क्रमांक 6च्या वेळेला आणि सेमी क्रमांक 6 सुटलाच नाही. 5 सेमी झाल्या आणि पाऊस हा सतत मुसळधार पडू लागला, त्यामुळे हे मैदान बंद करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या मैदानावर सेमी क्रमांक 6मध्ये सर्व प्रेक्षकांचे लक्ष हे लागून होते आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि बकासूर, तर दुसरीकडे सर्जा आणि हरण्या हे धावणार होते आणि ही चारही बैल एक नंबरमध्ये धावत असतात आणि सर्वांचे लक्ष यासाठीच लागून होते की यामध्ये कोण विजयी होणार. तर जर सर्जा विजयी झाला असता तर सर्जाप्रेमींनी अजून वाहवा केली असती. रणजित सर निंबाळकर हे डायरेक्ट हवेमध्येच असते. तर दुसरीकडे बकासूरने जर विजय केलेला असता तर एवढा काही हल्लाबोला झालेला नसता. परंतु पाहूया दुसऱ्या मैदानावर नक्कीच सर्जा आणि बकासूर हे विरुद्ध येणारच, आमने सामने येणारच, हे 100%. तर मित्रांनो धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.